नमस्कार मित्रांनो, मी नेहमी बाईकवर ब्लॉगिंग करत असतो, पण आज मी माझ्या मित्रांबरोबर फार्म हाऊसवर चाललो आहे. उंबरे गाव, उंबरे ग्रामपंचायत खालापूर. तर मी विचार केला की नेहमी बाईकने गाईड करतो, यावेळेस काहीतरी डिफरंट करूया. आता आपण सुरुवात केली आहे प्रवासाला, निघालो कोपरखैरणेवरून. आता पोचलो आम्ही कोपरखैरणे डीमार्टला. इथून कोपरखैरणे स्टेशन मार्गे आम्ही आमच्या एका मित्राला पिकअप करायचं आहे, रोशनला. त्याला पिकअप करायला चाललो आहे. पोचलो कोपरखैरणे स्टेशन.
असं
तर आता रोशनला आम्ही पिकअप केलेला आहे. आहे का? आणि फार्म हाऊस आहे भूषण आगासकर, जो ड्रायव्हिंग करतोय, त्याच्या फार्म हाऊसवर आम्ही चाललोय. आता आम्ही निघालोय वाशीच्या दिशेने, पावणे कोपरी ब्रिजवरून पोचलो. आता आम्ही सामान अरेंज करतोय सर्व. चला आता वाशी गावातून निघालो आम्ही. संकेशला पण पिकअप केलाय.
हॅलो.
पुढे भेटूया. सानपाड्याला पोचलो आता आम्ही. पोचलो कलंबोली पेट्रोल पंप.
एक्सप्रेसवरून आता आम्ही खोपोलीचा टर्न मारलेला आहे खालापूरला जायसाठी. इमेजिक पालीफाट्यावर पोहोचलो आता आम्ही.
मग काय नाही ना.
मध्ये आम्ही थांबलोय तावडे वडापाव. हा खाईन ना, तावडे वडापाव स्पेशल वडापाव असतो इथे, छान टेस्ट आहे. उंबरखिंड चावणी, उंबरखिंड चावणी इथून आम्ही लेफ्ट मारला आहे. याच रोडला फार्म हाऊस आहे. थोड्याच वेळात
रोड बद्दल कसा रोड आहे बघा मित्रांनो.
एक रिसॉर्ट आहे माउंटेन वूड म्हणून, आणि इथून शंभर मीटरवर फार्म हाऊस आहे.
पर डे म्हणजे असं ना,
पोहोचलो आम्ही आरव फार्म. गाईज, फार्म हाऊसच्या बॅक साईडला जेवण बनवण्यासाठी एक्स्ट्रा एक किचन बनवलं आहे नवीन, ते वापरलं नव्हतं, आज त्याची ओपनिंग आम्हीच केली. गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजलेत साडेनऊ आणि आता मॉर्निंगमध्ये फार्म हाऊसचा व्ह्यू बघा तुम्ही. हे बघा पेरू तोडतात, भरपूर झाडे लावलेत. आरव फार्म बाजूलाच नदीचं पाणी आहे. काल आम्ही इथे वरती होतो. या फार्म हाऊसचा फुल शूट नाही करत, अजून थोडं काही काम बाकी आहे, त्याच्यामुळे जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा याचं फुल डिटेल्समध्ये एक ब्लॉग बनवणार आहे मी. तर आता अचानक प्लॅन झाला उंबरखिंड, छत्रपती शिवाजी महाराजांची समरभूमी, इथूनच दोन अडीच किलोमीटरवर आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो मी ती लोकेशन कशी आहे.
निघतो आता आम्ही. आता आम्ही निघालो उंबरखिंड इथे जायला. इथून दोन किलोमीटर आहे ते. बघा, भरपूर पब्लिक जाते तिथे उंबरखिंडीमध्ये.
आवाज वाढवून.
छत्रपती शिवाजी महाराजांची समरभूमी उंबरखिंड इथे आम्ही पोहोचलो. लढाई होईल. फायनली आता पोहोचलो इथे. तर मित्रांनो, हाच तो दिवस होता. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा पराभव केला. औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान याने कोकणपट्टी काबीज करण्यासाठी कारतलब खानला तीस हजार फौज व आरमार घेऊन कोकणावर पाठविले. या प्रचंड फौजेस एका बाजूने छत्रपती शिवाजी महाराजांनी व दुसऱ्या बाजूने नेताजी पालकर यांनी मुठभर मावळ्यांसह धुळीस मिळवले आणि हीच ती उंबरखिंड. हाच तो या जागेचा इतिहास आहे. आता आम्ही निघालो मार्केटला, थोडं सामान घ्यायचं आहे. भेटूया मार्केटमध्ये. पोहोचलो आता आम्ही परली गाव, परली मार्केट. इथून मच्छी घेतली आम्ही, वाम मच्छी. आलो आता आम्ही मार्केटवरून जेवणासाठी सामान घेऊन.
रात्रीचं आम्ही शूट नाही करू शकलो, टाईमच नाही भेटला, खूप लेट झालेलं. तर आता थोडंफार जेवणाचं तुम्हाला दाखवेन मी काय करणार आहोत. हा किचन आहे आणि वाम मच्छी फ्राय करायची आहे आणि चिकन रस्सा करणार आहोत आम्ही. आजचे कुक आहेत चिकन बनवायला संकेश मुकादम आणि मच्छी मी फ्राय करतोय. होत आली आहे मच्छी फ्राय आणि चिकन रेडी आहे. तर गाईज, आता आम्ही निघालो घरी जायला, वे टू koparkhairane. आणि हर्षद म्हात्रे.
Always win.
चला, आता पुन्हा हायवेवर आलो आम्ही. इथून राईट मारायचं आहे, पाली महड हायवे भेटेल आपल्याला.
Hopefully.
हा ब्लॉग इथेच संपतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.